जवाब जवाब ज्यांना अहंकार होतो त्या अहंकाराचा समाप्ती प्रभू रामचंद्राच्या आणि अजून कोण होते श्रीलंकेचे रावणाच्या याच्यामध्ये लढाई झालेली आहे ज्याला अहंकार होतो तर नक्कीच हारतो त्यामुळे आम्हाला अहंकार झालेले त्यांना अहंकार झालेला आहे आम्ही निवडून येणार आहे पण मत राजा मतदार राजाच्या भरोशावर आणि मतदार आम्हाला खात्रीने मतदान करेल आणि यावेळेला परिवर्तन करेल त्यांनी म्हटलं के... प्रसिद्ध केलेला आहे उम्मी आम्हाला भेटून गेलेला आहे तुम्ही भेटून गेलं तुम्ही सत्य काय भारतीय जनता पक्षाची नेहमीची पद्धत आहे की त्यांना कन्फ्युजन मध्ये ठेवायचं असतं आणि कार्यक्रम करायचा असतो मला त्यांना मी भेटलो कुठे भेटलो चौक्याच्या लग्नात भेटलो डोक्याच्या लग्नात त्यांनी मला सगळ्यांनी फोटो काढले दुपारच्या वेळेला भेटलो रात्री अंधारात भेटलो एका आमच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला गेलो त्यांनी खाली उतरणे स्टेज मला सांगितलं कल्याणराव तुमच्याकरता आता मी स्टेजवर गाडी जागा खाली करून दिली मला तुम्ही खाली केल्यावरच मला मिळणार तुम्ही काळजी करू नका त्याच्यामुळे माझा भेटीचा कुठं प्रश्न होतो आम्ही दिवसा ढवळ्या भेटणार मान दोन लाख मताच्या लेटे आम्ही निवडून आहे काळजी जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्यात त्यांनी विकास करणार असं म्हटलेलं आहे भारतीय जनता पक्षाला आताशी जाग आली की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसने दोनच गोष्टीवर निवडणुका केल्या राज्य केलं एक विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली दोन सर्व समभाव म्हणजे त्या आयडिओलॉजीवर मतं मागितली त्यानं आत्ताशी विकास सुचला जेव्हा आता पायाखालची वाळू घसरायला लागली आता विकासावर बोलायला लागला पंधरा वर्ष जिल्ह्यात दिसले नाही आज दिसले कोरण काय दिसलं नाही याच्या तिथे भाजप कार्यकर्ते आव आहे काय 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 तुम्ही पंधरा वर्षापासून जालना जिल्हा दिसले नाही तुम्ही आज दिसले कोरण काय गेला सगळं गेलं जिल्हा हा जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये माझा फुलंबरी विधानसभा मतदारसंघ सुद्धा आहे आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा जालन्याचा अविभाज्य भाग आहे त्याच्यामुळं इथं काहीला सेलकाम करू लागले फुलंब्रीत मी करू लागलो असं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आमची संघटना आमची टीम काम करते सगळ्या ठिकाणी चोवीस तास राहता येत नसतं ज्या वेळेला मी पराभूत झालो स्वाभाविकच आहे की मी फुलंब्री विधानसभा लढलो त्याच्यामुळे असा दावा करणं म्हणजे त्यांना आहे की कल्याण हे बघा गोड बोरीला गोड आंब्यालाच लोक दगडं मारतात आंबटला मारतात का मग सगळेच जण कल्याणकारावर का तुटून पडायला लागले भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्या लक्षात आलं की झालं कल्याणकारामुळं आपण शंभर टक्के पडणार आहे धन्यवाद कशा पद्धतीनं कुस्ती राहणार आहे की नुरा कुस्ती आहे का कशा पद्धतीनं आता तुम्हाला नुरा कुस्तीचा अर्थ माहिती आहे मला नाही माहिती परंतु ही कुस्ती नाही आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार बजवण्याचं काम आम्ही करतोय ही कुस्ती बिस्ती कुछ नाही हे शंभर टक्के मतदानाची लढाई मतदानाने होईल आणि यावेळेला शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल धन्यवाद